नमस्कार मित्रांनो, मी आहे Gaurav Upasani आणि आपण बघताय the Maharashtrian रोडकास्ट, रोडवरचा पॉडकास्ट. मित्रांनो, मराठी भाषा, आपली माय बोली, आपली मराठी ही कुठेतरी मागे पडते का? आपण कुठेतरी English आणि हिंदीला जास्त प्राधान्य देतोय? हा एक खूप महत्त्वाचा गहन विषय ज्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. कारण आजचा जो मराठी तरुण आहे, त्या मराठी तरुणाला हे कळलं पाहिजे की आपली जी माय आहे त्या मायचे पाय स्पर्श केले पाहिजे. आपल्याला Hindi आणि इंग्लिशला महत्त्व द्यायचं नाही असं नाही, पण आपल्याला मराठीचं महत्त्व कमी होऊ द्यायचं नाही. तर या विषयावर नेमकं आजचा जो तरुण वर्ग आहे त्याला काय वाटतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत.
हिंदीला एवढं मी पाहिलेलं नाही, पण इंग्रजीला सध्या खूप महत्त्व दिलेलं आहे आजकाल. आणि आजकाल तुम्ही कुठेही विचारा, गावातल्या गावात, किती खेडेगावात जा तुम्ही, प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा English मिडियममध्ये शिकला पाहिजे, कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे.
एज्युकेशन सिस्टीम ही कम्प्लिटली इंग्लिशमध्ये सगळी चाललेलं आहे रिक्वायरमेंट. त्यामुळं मोस्टली आपण प्रेफर करतो आपल्या आता की इंग्लिशमध्ये बोलणं गरजेचं आहे, हिंदीमध्ये बोलणं गरजेचं आहे. त्यामुळे हळूहळू मराठी मागे पडते असं मला वाटते.
टीचरसोबत कम्युनिकेशन करायचं म्हटल्यावर ते टीचर पण लोक असतात Hindi नाहीतर त्या साईडचे, मग त्यांच्यासोबत पण त्यांना जी लँग्वेज कम्फर्टेबल वाटेल आपल्याला त्याच्यात बोलायला लागतं. आपली कुठली लँग्वेज कम्फर्टेबल वाटेल आपल्याला कोण विचारत नाही, म्हणून लोक म्हणजे ती लँग्वेज वापरत नाही जास्त.
आणि आजकाल तर एक स्टेटस सिम्बॉल टाईप झालेलं आहे की Hindi किंवा English बोलतोय तर तो खूप चांगल्या घरातून आला आहे किंवा मोठा माणूस आहे, आणि मराठी बोलतोय तर तो गावंढळ आहे किंवा त्याला समज नाही आहे अशा गोष्टींची, अशा टाईपची गोष्ट येतात. सो त्यामुळं हे एक मेन रिझन असेल की मुलं आजकाल मराठी बोलायला थोडंसं घाबरतात किंवा ते त्यांना लाज वाटते एक टाईपची.
ट्रू आहे, कारण की मी स्वतः महाराष्ट्रीयन नाही आहे, तरी पण म्हणजे मला असं ऐकायला खूपदा भेटतं की मराठीमध्ये जे व्हर्नॅक्युलर ॲक्सेंट असतात इंग्लिशमध्ये ते जेव्हा बोलतात किंवा जे मराठीमध्ये डेली कन्व्हर्सेशन करतात ते असं म्हणजे तेवढे हुशार नाही आहेत किंवा त्यांचं इंटेलेक्च्युअल लेवल कमी आहे, असं खूपदा ऐकायला भेटतं. पण that is not true. लोक ते काय बोलतायत त्याच्यावर लक्ष न देता की ते म्हणजे कसं बोलतायत आणि मराठीत का बोलताय ह्याच्यावर जास्त लक्ष देतात.
आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का जसं आपण पुढे चाललो पण आपल्याला आपली संस्कृती नाही विसरली पाहिजे. जर तुम्ही साऊथमध्ये गेलात इंडियाच्या, तर तिकडे एक गोष्ट आहे, तिकडं लोकांना Hindi नाही येत, त्यांना English येते किंवा त्यांची लोकल लँग्वेज येते आणि मोस्टली सगळ्यांना लोकल लँग्वेज येते आणि ते रिस्पेक्ट करतात त्यांच्या लँग्वेज.
बरोबर.
ते सुरुवातच त्यांच्या लँग्वेजपासून बोलायला करतात. जर पण आपण जर कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला भेटलो किंवा एखाद्या वेगळ्या व्यक्तीला भेटलो तो आपण त्याच्या भाषेत बोलायचा प्रयत्न करतो.
आपण त्यांच्या राज्यात जाऊ तिथं आपल्याला त्यांच्या भाषेतच बोलावं लागतं किंवा Hindi प्रिफर केलं जातं. पण आपल्या इथं आलं की आपली मराठी बोलतच नाही लोक.
आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा जास्त करून आम्ही मराठी मूवीजच पाहत होतो. नंतर नंतर या सोशल मीडियामुळे टीव्हीमध्ये जे जे Hindi जे जास्त हे झालं ना ते लागा लागल्यामुळे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये जास्त करून ते हिंदीचा आणि याचा प्रभाव पडल्यामुळं ना लोक आपल्या मराठी भाषेला विसरत चाललेत किंवा मराठी मूवीज पाहणं हे खूप असं कमी प्रमाणात पाहतात, जास्त नाही पाहत.
आमच्या वेळेस लहान असताना मी 2000 1995 किंवा 2000 साली मराठी शाळेत शिकलो तर आम्हाला बोधकथा असायच्या, काही अभंग असायचे, काही गोष्टी असायच्या. आताच्या पुस्तकांमध्ये रट्टा अभ्यासक्रम आहे, त्यांना त्या शाळेतलंच इंग्लिशचं कवर होत नाही, मग त्यांना अवांतर वाचन आपण देत नाही, त्यांना काही गोष्टी सांगत नाही, बोधकथा सांगत नाही, त्यांच्यावर संस्कारमय काही गोष्टी करत नाही घरामध्ये. यामुळे कुठेतरी आपण एक ऱ्हासाला जाण्याची स्थिती आहे.
आपण आता मी भरपूर लोकांना बघितलं की 135 म्हणले की त्यांना माहित नाही की ॲक्च्युली काय, ते विचारता 135 का 127 किती काय.
म्हणजे मला मराठी येते तर मी कुठेतरी कमजोर नाही आहे. माझा तो ॲडेड बेनिफिट आहे की मला मराठी पण येते. जर मी कोणाला तरी ॲडजस्ट करतोय समोरच्यामुळं आणि English किंवा Hindi बोलतोय तर त्याची कमजोरी आहे की त्याला मराठी नाही येत.
बरोबर.
ठीक आहे, ही माझी स्ट्रेंथ आहे, मला त्याची लँग्वेज येते.
पण त्याला तुमची लँग्वेज येत नाही.
त्याला माझी येत नाही, त्याच्यामुळे त्याची ती कमजोरी आहे.
बरोबर आहे.
तर मी English किंवा Hindi बोलतोय हे कूल वाटण्यापेक्षा जास्त याच्यासाठी की त्या व्यक्तीला समजावं.
English बोला, मराठी बोला किंवा कुठलीही भाषा बोला तुम्ही, पण त्या भाषेवरून तुम्ही किंवा एखाद्या भाषेच्या कमतरतेवरून तुम्ही हे जज करू नका की एखादा माणूस हुशार आहे का बेअक्कल आहे. म्हणजे हुशारी आपण भाषेवरून जज नाही करू शकत.
नाही, अशक्य आहे ते. हुशारी भाषेवरून जज करणं पॉसिबलच नाही.
म्हणजे English कोणाला येते म्हणजे तो हुशार झाला नाही, ते त्या एका क्रायटेरियामुळे तो हुशार होत नाही.
मी स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेलो आहे, पण मी पण आता माझ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर आहे. तर फक्त इंग्लिशमध्ये शिकूनच मोठं काम करता येतं ही खूप चुकीची धारणा आहे.
आणि आपण काय पुढे करायला पाहिजे याच्यावर, म्हणजे आपल्या पिढीने किंवा पुढच्या पिढीने काय करायला पाहिजे मराठी जगवायला?
ॲक्च्युली पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतःच मराठी बोललं पाहिजे. जिथं जाऊ तिथं आपण आता बघतो भैयाजी वगैरे लोक असतात, म्हणजे बिहारी, साऊथ इंडियन वगैरे असतात, तर तिथं आपण स्वतः मराठी बोललं पाहिजे, तेव्हा ते समोरचे पण मराठी शिकतील.
I think so कुठे ना कुठे लोकांना सगळ्यांनाच आपल्या भाषेबद्दल आपुलकी आहे, तो अभिमान सुद्धा आहे मराठीबद्दल. फक्त गरज याची आहे की तो दाखवला पाहिजे, समोर होऊन आपण बोललं पाहिजे.
आता म्हणजे माझ्या मते मी युजली आता कॅब ट्रान्सपोर्टमध्ये वगैरे जातो, तर असं जाणवतं की मराठीच असतात लोक, ड्रायव्हर्स पण. पण कसं आहे, आता महाराष्ट्रामध्ये जॉब्स आहेत तर बाहेरून लोक जास्त येत आहेत, तर मला असं वाटतं की त्याच्यामुळे हे लोक पहिले Hindi प्रेफर करतात. आणि म्हणजे आता ते माझ्यासोबत पण हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करतात, पण मग मी त्यांना समोरून म्हणतो की मराठीत बोला, आपण मराठीच आहे.
जर समजा एखाद्याला म्हणजे Hindi बोलतोय, आपण त्याला पण शिकवलं पाहिजे Hindi मराठीमध्ये असं बोल, आपण त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे की तू मराठी बोल.
म्हणजे इतर राज्यातनं जे विद्यार्थी येतात, जे काम करायला माणसं येतात, जॉब करायला माणसं येतात, त्यांना आपली जबाबदारी आहे की आपण त्यांना मराठी भाषेबद्दल
शिकवलं पाहिजे. आपलं कसं असतं, आपले जे मुलं असतात ना त्यांना मराठी दुसरं शिकवतात काही शिव्या वगैरे, ते नाही, दुसरं जे चांगलं असतं ते शिकवलं पाहिजे.
तो महत्त्वाचा प्रश्न आहे, की आता बरेच आता मध्ये याला इंस्टाग्रामला वगैरे ट्रेंड वगैरे पण आलेला आहे की तुम्ही तुमच्या ह्याच्यातले भाषेमधले 2-3 शब्द सांगा. तर मग लोकं काय करत होती, मग मराठी असू दे नाही Hindi असू दे, फॉरेनर असू दे, ते त्यांना शिवाय जास्त सांगत होते. मग त्याने तो एक म्हणजे बॅक पॉईंट वगैरे म्हणतो आपण जसं हां, निगेटिव्ह गोष्टी ते थोडं पुढे जातात.
निगेटिव्ह गोष्ट,
ते थोडं बंद करून, आणि त्यांना पण इच्छा असते आणखी नाही म्हटलं तरी पण आपल्याकडे गणपतीपासून सगळं सुरुवात होते.
म्हणजे आपणच आपल्या भाषेला दाबतो.
लोकांना गणपतीमध्ये ढोल ताशा आवडतो, ते बघायला ते येतात. तर तुमची मराठी भाषा ऐकायला ते नाही नाही म्हणणार, किंवा त्यांना पण माहिती की अरे मस्त भाषा आहे. बरेचसे शब्द असे असतात म्हणजे मराठीमधले, जसे तुम्ही मराठीतले साधे आपण म्हणतो, त्यांना शिव्या नाही म्हणता येणार, पण आपण स्लँग वगैरेमध्ये एक प्रकारे म्हणता येईल, बालिश म्हणा, बलबुद्धी म्हणा, ते शब्द वगैरे त्यांना शिकवू शकतो आणि ते पण ते वापरतात. म्हणजे बऱ्यापैकी माझे बरेचसे मित्र वापरतात, कारण ज्यांना मराठी येत नाही पण हिंदीमध्ये पण ते शब्द यूज करतात.
हो हो, खरंय, वापरतात वापरतात.
मी आता छत्तीसगडमध्ये बॉर्न अँड ब्रॉटअप आहे. माझे जे वडील आहे, माझे वडील एकदम खेडेगाव जे छत्तीसगडचं म्हणतात ना, only one Maharashtrian family in complete गाव.
अच्छा.
पण त्यांना आपल्या संस्कृतीचं रिस्पेक्ट होता, त्यांना ती जपायची होती. घरी ऑलवेज ते मराठीमध्ये बोलायचे, म्हणून ते आता आमच्यापर्यंत पोहोचलं. तुम्ही खेडेगावमध्ये तुम्ही म्हणजे इमॅजिन नाही करू शकत की त्यांची भाषा इतकी छान होती मराठीची. माझी तरी थोडीशी डिस्टर्ब झालेली आहे. मे बी आता आपण जे Hindi English जास्त ऐकतो त्यामुळे मे बी थोडं झालं असेल, पण त्यांनी जे जपलं, जे मला पास ऑन केलं, तर माझी पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे जी आपली हिस्ट्री आहे, जे आपलं कल्चर आहे ते जपून ठेवणे आणि पुढच्या जनरेशनपर्यंत पोहोचवणे.
पण आता हे शाळेंनी पण मराठी कंपल्सरी केलं पाहिजे स्कूलमध्ये नाही का? किती पण स्कूल असू द्या, तिथं मराठी कंपल्सरी झालंच पाहिजे, असं माझं मत.
आणि स्कूलमध्ये सुद्धा जे पॅरेंट्स लोकांचे इंटरव्ह्यू होतात ते पण इंग्लिशमध्ये होतात, तर हे न होता मराठी लँग्वेजमध्ये व्हायला हवे असं मला तरी वाटतं.
ॲक्च्युली घरातूनच ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांनी सुरू केल्या पाहिजेत. म्हणजे आजी आजोबा आता बऱ्यापैकी घरांमध्ये नाही राहत, तर आजी आजोबांचं जे गॅप आहे तो आई वडिलांनी थोडासा भरून काढला पाहिजे. त्यांना त्या गोष्टी आजी आजोबांकडे नेऊन त्यांना त्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, तरच ते होऊ शकतं. आणि घरातच मराठी पुस्तक किंवा जे काही पेपर असतील ते वाचन वगैरे सुरू झालं पाहिजे, तरच या गोष्टी थोड्या होऊ शकतात. मराठी लोकांमध्ये जाऊन येऊन मिसळणं, आपली संस्कृती काय आहे, गड किल्ले जे आहेत ते दाखवणं, याच्यातून थोडी टिकू शकते मराठी आणि वाढू शकते.
पण कमीत कमी आपण आपल्या मुलांना जो काही इतिहास आहे आपला, तर जे काही गोष्टी आहेत का स्टोरीज आहेत, ते सगळं आपण त्यांना जर वेळ काढून, वेळात वेळ काढून जर त्यांना सांगूया आणि आपल्या गुढीपाडवा असो, सण वार असतात, त्यांचं काय महत्त्व आहे, ते का करायला हवं. कारण हल्ली मी बघते की जसं मी ज्या भागातून आहे, माझ्या फॅमिलीमध्ये, माझ्या माहेरी छोटे छोटे सण बरेच सेलिब्रेट करत होतो आम्ही. पोळा असो किंवा, आणि प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व आहे. आपण दिवाळीत पण ते नरक चतुर्दशी का करतो आणि हे सगळं, तर माझी आजी मला या गोष्टी सांगायची. पण हल्ली इकडे आल्यावर मला असं जाणवतं की बरेच लोक जे आहे ना सणवार स्किप करतात. तर मे बी त्यांचे फास्ट पेस लाईफ जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःला वेगळ्या प्रकारे अडॅप्ट केलं आहे शहरातल्या लोकांनी. पण मला असं वाटतं ना की आपण ते छोटे छोटे सणवार एकदम मोठ्या प्रमाणात नाही, कमी प्रमाणात साजरे करू शकतो, पण त्यांचं जे कारण आहे, महत्त्व आहे, ते आपल्या मुलांना जर आपण पटवून दिलं तर कदाचित ते पण इंटरेस्ट घेतील आणि असे काही प्रयत्न आपण नक्की करू शकतो.
कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला काय वाटतं? आपला अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये आमच्यासमोर मांडा. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका उत्तेजना स्टुडिओजला.
आणि बघायला विसरू नका the Maharashtrian रोडकास्ट याचा पुढचा भाग.